नमस्कार, मी Prashant Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय फार महत्त्वाचा आहे. निपुण महाराष्ट्र यानी एफ एल एन कृती कार्यक्रम अंतर्गत विद्यार्थ्यांचं अध्ययन क्षमता पडताळणी नोंदणी करायच्या आहेत. मुंबई महानगरपालिकेने परिपत्रक काढलेले आहे, शासन निर्णय जारी केलेला आहे. त्याच्यानुसार आपल्याला नोंदणी करायची आहे. आता ही निपुण महाराष्ट्राची नोंदणी कशा प्रकारे करायची याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला माझ्या चॅनलमध्ये देणार आहे. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. तर बघा, त्यांनी काय म्हटलेलं आहे की या अंतर्गत विद्यार्थ्यांची अध्ययन क्षमता पडताळणीची नोंद दिनांक वीस मार्च, पाच एप्रिल, वीस एप्रिल, पाच मे, वीस मे, पंधरा जून, तीस जून या तारखांना व्ही एस केच्या बोटवर कराव्यात. व्ही एस के बोट म्हणजे काय? स्नॅपचॅट जे आपल्याला दिलेलं आहे त्याच्यावर आपल्याला ती नोंदणी करायची आहे. त्याच्यानंतर त्यांनी खाली काय म्हटलं आहे ते बघा. चावडी वाचनसुद्धा आपल्याला एक मे दोन हजार पंचवीस वॉर्ड विभागीय सभेमध्ये चावडी वाचन गणन सादरीकरण आयोजित करण्यात यावे, ते पुढचा प्रश्न आहे. आता आपल्याला स्नॅपचॅटवर बोटवर ही माहिती भरायची आहे, विद्यार्थ्याची अध्ययन क्षमता. बघा, हे आपण आधी कागदपत्रांवर करत होतो, ऑल ओव्हर पूर्ण क्लासचं करत होतो, पण आता तुम्हाला त्या विद्यार्थ्याचं करायचं आहे, ते पण ऑनलाईन. आता कशा प्रकारे करायचं याची सर्व माहिती मी तुम्हाला देतो. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला स्नॅपचॅटवर जायचं आहे. बघा, स्नॅपचॅटवर गेलात की तुम्हाला सर्वप्रथम लँग्वेज येणार. तुमची मराठी असेल तर मराठी घ्या, इंग्लिश असेल तर इंग्लिश, कोणतीही लँग्वेज तुम्ही घेऊ शकतात. आता समजा मी इंग्लिश घेतली, कंटिन्यू करायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे एक ओ टी पी येणार आहे. त्याच्यानंतर इथे बघा, असा अशा अशा प्रकारे तुम्हाला पेज ओपन झालेले आहे, पॅट महाराष्ट्र. आता हा पॅट महाराष्ट्र म्हणजे काय, तर इथे तुम्हाला ती माहिती भरायची आहे. Second standard to fifth standard ते पुढचे स्टँडर्ड, सेकंड स्टँडर्डपासूनची सर्व माहिती भरायची. तर आता इथे मी क्लिक करतो. आता इथे बघा, आता इथे तुम्हाला जर पहिला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर लक्षात ठेवा, सर्वप्रथम तुम्हाला तुमचा कोड तिथे मागितला जातो. तर आपण जर अनुदानित शाळेतले असणार, अनुदानित शाळेत, तर तुमचा कोड टाकण्यासाठी तुम्हाला बी एम सी टाकायचं आहे सुरुवातीला. बघा, अनुदानित शाळा ज्या एडेड शाळा आहेत आपल्या प्रायमरीच्या, त्यांनी काय करायचं आहे, बी एम सी टाकायचे, नंतर ट्रिपल झिरो टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर तुमचा एम्प्लॉयमेंट नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा अशा प्रकारे टीचर कोड येणार आहे, B M C triple zero आणि एम्प्लॉयमेंट कोड. लक्षात ठेवा, जेव्हा ते तुम्हाला विचारतील की करेक्ट कोड टाका. तर तुम्हाला B M C triple zero तुमचा एम्प्लॉयमेंट कोड तुम्हाला टाकायचा आहे. हे केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, इथेच बघा स्क्वेअर दिसतोय खाली प्लसच्या बाजूला, स्क्वेअर गेलात की तुम्हाला एडिट रजिस्ट्रेशन येतं. एडिट रजिस्ट्रेशन म्हणजे काय करायचं की तुमची काही माहिती भरायची बाकी आहे का, किंवा मोबाईल नंबर टाकायचा राहिला आहे का, किंवा अजून काय तुम्हाला ॲड करायचं आहे का, मेल फिमेल, त्याच्यात तुम्ही करू शकतात. आता आपल्याला मुलांची माहिती भरायची आहे. आता ती कशी भरायची बघूया. होम मेनूला क्लिक करा. होम मेनूला क्लिक केल्यावर यू बघा इथे प्रकारे नाव आलेलं आहे माझ्या विद्यार्थ्याचं. ऑलरेडी मी माहिती भरायला स्टार्ट केली होती, तरी मी एकदा तुम्हाला सुरुवातीपासून दाखवतो. चेंज मीडियमला मी जातो, तर मला नाही करायचं आहे, मी इंग्लिश परत दाखवतो. आता इथे विचारलं आहे त्यांचं काय कोणता क्लास आहे, तर मला इथे माझ्या शाळेचा युडॅस नंबर टाकायचा आहे. क्लिक केलं की इथे बघा शाळेचं नाव येतं, detail this is correct, yes you are doing great, I need note little more. आता इथे पुढे तुम्हाला काय करायचं, टीचर कोड, माझा टीचर कोड जो आहे तो मला टाकायचा आहे. आता याच्यानंतर बघा this is correct, yes correct, येसला click करायचं आहे. आता तुम्हाला रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स, आता तुम्हाला तुमचा वर्ग येणार आहे ॲटोमॅटिक आणि वर्गाची माहिती भरायची आहे. आता इथे बघा क्लास सिलेक्ट करा, समजा माझा क्लास सेकंड आहे, सेकंड नंतर नाव सिलेक्ट the section, हे इथे डिव्हिजन आहे, first second third fourth, already आपले फिल झालेले असतात डिव्हिजन, तर माझी थर्ड डिव्हिजन आहे. आता त्याच्यामध्ये ते तुम्हाला विचारतायत please select the topic literacy and numeracy assessment. आता मी याला क्लिक करतो. आता इथे बघा ते विचारतोय please review and confirm the details you have select class two, yes, येसला click केलं की सिलेक्ट रिस्पॉन्स येतो. आता आता इथे विद्यार्थ्यांची नावं येत आहेत बघा. आता काही वेळा काय होतं आहे की जे मुलं आउट ऑफ स्कूल आपण केलेले, शाळा सोडून गेलेले आहेत, तरीसुद्धा यांचं नाव दाखवतं आहे, तिकडे लक्ष द्यायचं नाही, ते पेंडिंग तसेच राहणार आहे, कारण की त्या शाळेने कदाचित रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केलेली नसेल. आता मी जातो आदित्य नागेंद्र सिंग, माझा रोल नंबर टू जो आहे तर त्याच्याकडे मी जातो. तिथे बघा इथे सगळं पेंडिंग येते, त्याला मी क्लिक केलं. आता इथे तो प्रेझेंट आहे, yes assessment day present, yes करायचं आहे. हे कधी ज्या तारखेला दिलं त्या तारखेलाच भरायचं आहे. आता इथे वाचन रीडिंग, रीडिंगमध्ये त्याला किती नंबर आहेत. आता याच्यासाठी काय करायचं आहे, आपलं जे परिपत्रक आहे बघा, मी तुम्हाला मगाशी सुरुवातीला दाखवलं, या परिपत्रकाच्या खाली बघा त्यांनी काही आपल्याला आराखडा दिलेला आहे की तुमचा मुलगा रीडिंगमध्ये काय नंबर आहे, म्हणजे त्यांनी शेवटचा पर्याय कोणता आहे, शेवटचा त्याचा टप्पा कोणता आहे, सुरुवातीचा टप्पा नाही शेवटचा, म्हणजे तो या अध्यायांपर्यंत पोचलेला आहे. तर आता वाचन, वाचनमध्ये त्याला काय येतं, तर इथे त्यांनी सगळे दिलेले, टोटल चौदा पॉईंट दिलेले आहेत. जर माझ्या मुलाला चौदा पॉईंट वाचता येतोय किंवा माझ्या मुलाला दहावा पॉईंटपर्यंत वाचता येतंय, नवव्या पॉईंटपर्यंत वाचता येतंय, तर तुम्ही तो नंबर टाकायचा. जर माझ्या मुलाला चौदापर्यंत येतोय तर मी वाचनमध्ये इथे चौदा नंबर टाकणार. येस, झालं. आता मला बघा लगेच आलं लेखन, रायटिंग. आता रायटिंगमध्ये बघा इथे त्यांनी सुद्धा किती पॉईंट दिलेले आहेत, सोळा पॉईंट दिलेले आहेत. लक्षात ठेवा काय दिलेले बघा त्यांनी, चार ते पाच सोपं शब्द, सोपी जोडाक्षरे असलेली वाक्याची अनुरूप, आणि इथे दिलेलं आहे लिहून, पाहून, पाहून तो लिहितोय बघा. त्याच्यानंतर इथे श्रुतलेखन, श्रुतलेखन म्हणजे आपण सांगतो आणि तो लिहितोय. तर अशा पद्धतीचं त्याला लिहिता येतं का, तर तो किती नंबरला येतो, तर अशा प्रकारे त्याचं तुम्हाला काय करायची माहिती बनवायची आहे, लिहायची आहे. आता इथे तो किती नंबरला येतो, आता बारा नंबर, तेरा नंबर, चौदा नंबर. आता मी त्याचं लिहिणार चौदा नंबर, कारण की तो चौदा नंबरपर्यंत पोचलेला आहे. जर त्याला लिहिता वाचता येत नसेल, म्हणजे वाच लिहिता येत नसेल आपण सांगितलेलं, तर तो आठ नंबरला येईल, सात नंबरला येईल. आता बघा, आता संख्याज्ञान, आता त्याने न्यूमरसी विचारलं आहे, तर न्यूमरसीसाठी बघा खाली कॉलम दिला आहे अजून, एक तर नऊ क्रमाने म्हणता येत नाहीत, वीस पर्यंत बघा इथे म्हटलेलं आहे. पॉझिटिव्ह म्हणजे आपण शेवटचं त्याचं काय, तो कुठपर्यंत पोचलेला आहे ती माहिती आपल्याला द्यायची आहे. आता इथे बघा अकराचे संख्याज्ञान इथे मोजतो, विकसित करतो. आता इथे काय ना संख्याज्ञान न्यूमरसीमध्ये ओनली न्यूमरसी विचारलं आहे, तर माझ्या मुलाला अकरा ते वीसपर्यंत संख्या लिहिता येते. मग मी काय करणार, अकरा नंबर टाकणार, अकरा नंबर टाकणार. आता बघा न्यूमर ऑपरेशन्स, नंबर्स ऑपरेशन आलेलं आहे, संख्यावरील क्रिया. आता हे नंतर, आता याच्या पुढे काय विचारले त्यांनी की दैनंदिन जीवनात नऊपर्यंत संख्यांची बेरीज वजाबाकी अठरापर्यंत उत्तरील उपयोग करतो. तर अशा प्रकारे तुम्हाला त्याची बेरीज करता येते का, त्याला कितीपर्यंत येते, एक ते चारपर्यंत संख्या मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करता येते का. सहा नंबर बघा, शून्य ते नऊपर्यंत बेरीजचे चिन्ह वापरून करून बेरीज करतो का. आता माझ्या विद्यार्थ्याला दहा नंबर येतं, एक शून्य ते चारपर्यंत संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून वजाबाकीची शाब्दिक उदाहरणे सोडवतो, तो शाब्दिक वर्ड प्रॉब्लेम सोडवतो. तर इथे काय येणार आहे, दहा नंबर येणार आहे. तर अशा प्रकारे मी आता इथे बघा दहा नंबर टाकतो.
तर अशा प्रकारे त्याची माहिती मी पूर्ण भरलेली आहे. मुलाचं नाव आहे आदिंदर सिंग, असेसमेंट इथे बघा त्याला सेक्शन आणि इथे आता त्याचा रेकॉर्ड बघायचा आपल्याला. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, रेकॉर्ड परफॉर्मन्स अनदर स्टुडंट. आता लगेच दुसऱ्या मुलाची माहिती तुम्हाला येणार. परत सिलेक्ट रिस्पॉन्सवर जायचं, त्या मुलाचं नाव टाकायचं आहे आणि अशा झाल्यानंतर सगळ्यात शेवटी सबमिट करायचं आहे. तर अशा प्रकारे ही न्यूमरसीची जी माहिती तुम्हाला भरायची आहे. आता हे पूर्ण परिपत्रक आणि हे पूर्ण हा जो चार्ट आहे हा माझ्या डिस्क्रिप्शन बॅग डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकलेला आहे. तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे की कोणती माहिती कशी टाकायची आहे आणि कोणत्या याला कोणता कॉलम येणार आहे, याची सर्व माहिती मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे. त्यामुळे माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.